चोपडा तालुक्यातून जाणारा बुरहानपूर अंकलेश्वर महामार्गावर पावसामुळे खड्डे पडले आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी या महामार्गावर डागडुजी करण्यात आली होती.
जळगावच्या महामार्गावर वाहन चालकांना खड्ड्यांपासून सुटका झाली होती, परंतु पावसामुळे डागडुजी केलेल्या रस्त्यावर खड्डे पडल्यानं वाहनधारकांना वाहन चालविताना कसरत करावी लागत आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी केलेल्या तात्पुरती दुरुस्तीनं पावसाळ्यात पुन्हा त्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. या महामार्गावरून अवजड वाहन तसेच लहान मोठे वाहन मोठ्या प्रमाणावर वापरत असतात. चोपडा तालुका व शहरातून जाणाऱ्या महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. या रस्त्याची तत्काळ दुरुस्ती करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी वाहनधारक करीत आहेत.
हा जो रस्ता आहे, या रस्त्याची फक्त तात्पुरती डागडुजी केलेली जा केली जाते. त्याच्यावर भरीव असं कायमस्वरूपी जो रस्ता आहे, ज्याप्रमाणे अंमळनेर असेल, इतर तुमचं जळगाव हायवे असेल, त्या पद्धतीने जर या रस्त्याची डागडुजी केली व्यवस्थितपणे तर मला नाही वाटत की पावसाळ्यातसुद्धा हे रस्ते खड्डेमय होतील आणि नाहक कोणी गरीब लोकांचे प्राण जातील असं मला वाटत नाही.
या रस्त्यावर भरपूर खड्डे पडलेले आहेत.
भरपूर खड्डे म्हणजे एवढे खड्डे पडले आहेत की रस्त्यामध्ये खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ते आहेत असं ते नेमकं समजायला मार्ग नाही आहे.
वाहन चालकांना खूप त्रास सहन करावा लागत.
वाहन चालकांना अतिशय एवढं म्हणजे म्हणजे सर्व वाहन चालक जेवढे असतील, मोटरसायकलवाले असतील, ट्रक असेल किंवा तुमची कुठलीही एस टी बस असेल, की त्यांना जीवाचे जीवाची बाजी लावून त्यांना या रस्त्यावर वाहन चालवावं लागत आहेत. अशा पद्धतीने हे खड्डे पडलेले आहेत.
तर कायमस्वरूपी रस्ते दुरुस्ती करण्यात यावी.
शंभर टक्के कायमस्वरूपी रस्ते दुरुस्ती करण्यात यावी. कारण कसं आहे की ज्या पद्धतीने मागच्या काळामध्ये ते तिकडे जामनेरचा भाग असेल, तिकडे ट्रेमिक्स कॉन्क्रिटीकरण झालेले असेल, तर चोपडा शहरामध्ये आजपर्यंत चोपडा शहराचे जे बाहेर बाहेरून जाणारे जे रस्ते आहेत इथं एक तरी एक सुद्धा म्हणजे असं ट्रेमिक्स कॉन्क्रिटीकरण झालेले नाही आहे. त्याच्यामुळे हे जे खड्डे पडत आहेत ते हे तात्पुरती डागडुगीमुळे हे खड्डे पडत आहेत.